sindhudurgaत आता राजकारणाला सुरुवात झाली. मागील कित्येक दिवसांपासून स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी ती sawantwadiतील लाखे वस्तीचा ज्या पद्धतीनं उपयोग करून घेतला जातोय, त्यात उदरनिर्वाहासाठी मोलमजुरीवर जगणारी लाखे वस्तीच बदनाम होते. बरं, निवडणूक आल्या की बासष्ट घरांची असलेली आणि साडेतीनशे लोकवस्ती असलेली लाखे वस्ती ज्या पद्धतीने मतांच्या गोळाबेरजेसाठी वापरली जाते, हे चित्र अत्यंत दुर्दैवी आहे. तुम्ही मतांसाठी लाखे वस्ती आमच्यासोबत आहे म्हणून छाती पिटून सांगत असताना या वस्तीतील समस्या आणि अडचणींकडे मात्र सोयीस्करपणे डोळे झाक केली जात असल्याचं दुर्दैवी चित्र kokanshahiच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये समोर आलंय. अहो, मांजरीला वाटतं आपण डोळे मिटून दूध पितोय, त्यामुळे कुणाला काही दिसत नाही. पण तिला माहिती नसतं की डोळे फक्त तिचे बंद आहेत, जगाचे नाहीत. अशीच काहीशी अवस्था sawantwadiतल्या राजकारणाची झाली आहे. लाखे वस्ती आमचीच म्हणणाऱ्यांनी या लाखे वस्तीतील लोकांच्या समस्या दिसत नाहीयेत का? की फक्त मी कालच्या त्या अवकाशच्या रिपोर्टमध्ये सुद्धा बोललो होतो, फक्त स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याच्या उद्देशानं या समाजाचा वापर केला जातोय का? मागील इतक्या वर्षात अविकसित विकास झालेल्या लाखे वस्तीच्या या दुरावस्थेला नेमका जबाबदार कोण, असा प्रश्न या वस्तीत गेल्यानंतर आम्हाला पडलाय. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या ग्राउंड झिरो रिपोर्टमध्ये स्वागत करतो. मागील काही दिवसांपासून लाखे वस्ती sawantwadiच्या राजकीय पटलावर वाजत गाजत आहे. त्यामुळेच ही वस्ती नेमकी आहे तरी काय, या वस्तीतील लोकांच्या समस्या अडचणी काय आहेत, या वस्तीतील लोक नेमका कोणता व्यवसाय करतायत, यांसारख्या एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी आम्ही थेट sawantwadiतील लाखे वस्ती गाठली. रस्त्यालगत असलेल्या वस्तीत प्रवेश करता क्षणी ड्रेनेज सिस्टीमची झालेली दुर्दशा, त्यामुळे वस्तीत पसरलेलं डासांचं साम्राज्य, घाण, त्यात शेजारी मागील आठ ते दहा वर्षांपासून बांधून ठेवलेली पाणी साठवण टाकी ज्या शून्य नियोजनामुळे आतापर्यंत एकही थेंब पाणी साठवलं गेलं नाही. लहान मुलांना खेळण्यासाठी उभारण्यात आलेलं आणि आताच्या घडीला धुळकात पडलेलं गार्डन, एक विहीर पाणी दूषित असल्यानं बंद पडलेली, तर दुसरी विहीर असून सुद्धा हातानं पाणी काढण्यासाठी उघड्यावर पडलेली. एवढी दळबदरी अवस्था त्या वस्तीची नजरेसमोर आली आहे. बरं, एवढं सगळे समस्या अडचणी असूनही फक्त राजकारणासाठी आमच्या वस्तीत काहीच समस्या नाही सांगणारे काही राजकीय महाभाग सुद्धा या वस्तीत प्रवेशावेळी समोर आले. पण या सर्वांच्या खोट्या राजकारणाचा मुखवटा घातलेला बुरखा सुद्धा त्याच वस्तीतील लहान मुलांनी, बुजुर्ग महिलांनी त्यांच्या समोर ऑन कॅमेरा टराटरा फाडलाय. आम्ही नेहमी सांगतो, तुमच्या राजकारणात आम्हाला काडीचा इंटरेस्ट नाहीये. जेव्हा निवडणूक येतात तेव्हा विकासाच्या मुद्द्यावर बोला, पण हल्ली विकासाच्या मुद्द्यावर बोलण्याऐवजी याच लाखे वस्तीचा राजकारणासाठी वापर करून पत्रकार परिषदांमधून अवकात काढली जाते, हे दुर्दैवी आहे. विकासाचीच भूमिका आम्ही त्या लाखे वस्तीत फिरताना घेतली आणि लहानग्यांपासून बुजुर्गांपर्यंत सगळे बोलते झाले. पहा, वस्तीतील बुजुर्ग मंडळी नेमकं काय रडगाणं मांडतायत. मागील कित्येक दिवसापासून sawantwadiच्या राजकीय पटलावर एक समाज वाजत गाजत राहिला आहे. तो समाज म्हणजे अर्थातच लाखे वस्ती. ही लाखे वस्ती नेमकी कशी आहे, या लाखे वस्तीतील लोकांचं नेमकं काय म्हणणं आहे राजकारणाच्या पलीकडचं, हे जाणून घेण्यासाठी आम्ही थेट आलोत हे लाखे वस्तीमध्ये. आजी देखील आपल्या सोबतीने आहेत, या वस्तीतील एक ग्रामस्थ आहेत, काही तरुण मंडळी देखील आहेत. आजी, मी आपल्या वस्तीमध्ये या फिरलो, फिरत असताना राजकारण राहिलं एका बाजूला, लक्षात घ्या आजी, माझा देखील उद्देश क्लिअर करतो आपल्याला.
हां. हं. हं.
राजकारण कोण करताय काय करताय ते सगळं एका बाजूला राहून दे.
हं.
या वस्तीच्या ज्या समस्या आहेत, या वस्तीच्या ज्या अडचणी आहेत, या अडचणी या समस्या ह्या आपण मांडणं आवश्यक आहे.
हां.
तुम्ही काय सांगाल नेमकं आता काय काय अडचणी आहेत? मी फिरत असताना मला दिसलं हे गार्डन पडलेल्या अवस्थेत आहे, ही पाण्याची टाकी आठ नऊ दहा वर्ष झाली ही आहे तशीच आहे, त्याच्यात एक थेंब पण पाणी कधी गेलं नाही, त्या ड्रेनेज सिस्टीमची अवस्था आहे.
नाही.
मला एकेका मुद्द्यावर सांगा, या गार्डनची नेमकी अवस्था काय आहे?
ह्या गार्डनची नेमकी अवस्था अशी आहे की ज्यावेळी ही बासष्ट घरं बांधली गेली तेव्हापासून हे गार्डन तयार आहे. तेव्हापासून इथं मुलांची सोय काही या गार्डनला झालेली नाही. आणि जसं हे हिरवट चार आहे तसंच हे आहे. आणि ती विहीर बंद करणार आणि टाकीत पाणी सोडून तुम्हाला स्वच्छ पाणी घरोघरी पोच करणार हे आम्हाला त्यावेळी सांगितलं होतं. तेव्हापासून त्या टाकीत पाणीही नाही, ती टाकी बंद आहे. आणि हे बाळांचं खेळायचं तर खेळणी काय नाहीच, एवढे मोठे साप फिरतात या गार्डनमध्ये. तर ते मुलं आमची आली की ते बघतात, पळून पळून जातात.
आणि तेवढ्याच वेळेत की नाही काही असले की आता आमच्या मुलांनी काही धावपळ केली की तेवढ्यापुरतं होय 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 आणि आलं काहीतरी गोष्टी जवळ की ते तितक्याच पुरतं काहीतरी होय म्हणून देतात. बाकी मुद्दा हा आहे की यांना काय दिलंच पाहिजे किंवा यांचं काय चांगलं झालंच पाहिजे किंवा यांना हक्क मिळाला पाहिजे. आणि काही सवलती ज्या आहेत, महिला आम्ही आहोत, आम्हाला बाटल्या लोकांचा कचरा गोळा करायची काय गरज आहे? आम्हालाही मोलमजुरीचं थोडं काहीतरी मोलमजुरी काम दिलं तर आम्ही करून खाऊ शकतो. आम्हाला पण तेवढी बुद्धी आहे, मेहनत आहे, देवाने ताकद दिली आम्हाला काम करून खायची. पण ते आमच्यासाठी हे पण काय नगरपालिका करू शकत नाही. इतके आम्ही मोलमजुरी घाण कचरा गोळा करतो. हे खूप वेळा प्रश्न मुलांनी मांडलेत आमच्या, त्यावेळी काही त्यांच्याने आमच्याकडे दखल घेतलेली नाही. गडहिंग्लज शहरमध्ये सकाळी सहाला बायका जातात, तीनशे रुपये देतात, आठला घरी येतात. त्याच्यानंतर परत त्या बायका गटर साफ करायला जातात, परत त्यांना ती तीनशे रुपये मजुरी मिळते. असं मिळून त्यांना ते पगार त्यांना तेवढा पोटापोटा मिळतो. आणि आम्ही हे करू शकतो, आम्हालाही तेवढे वेळ दिला तर आम्हाला सकाळची फिरायची काय गरज आहे? आणि आम्हाला देतच नाही काम विचारायला गेलं तर
तुमचं तुमचा तर आजी विषय आहे, परंतु तरुणांच्या हाताला पण रोजगार नाहीये, ही वास्तविकता आहे.
नाही आहे नाही. आणि तरुण जे आमचे आहेत हे असेच टेम्परवारी कामं करतात. कुठे आज एक महिना काम झालं की दोन महिने घरी. मग आम्ही भंगार वगैरे गोळा करून मुलांची त्यांची हे गरजा भागवतो. त्यात लाईट बिल आहे, पाणी बिल, कोण पाहुणा आला, मुलं आजारी आहेत, हे अशा गोष्टी मग आम्ही चालवतो. मग करणार काय पुढे? हे मुलं आमचे तरुण एवढी शिकलेत आणि आम्ही शिकवलं रक्त घाम गाळून, काय फायदा आहे त्याचा? पंधरावी शिकलेत, सोळावी शिकलेत, मास्टरचं शिक्षण घेतले, कुणी इंजिनियर घेतले, फायदाच काय आहे आम्ही गरीब शिकून? पण खरं आहे ते दडलं आणि खोटं आहे ते पुढं आलं.
मला खरं तर ना अजून एक शेवटचा प्रश्न महत्त्वाचा विचारायचा आहे. हे ड्रेनेज सिस्टीमची अवस्था, मच्छर असतात, मच्छर होतात, ह्याच्यातनं आजार होऊ शकतात, ही ड्रेनेज सिस्टीमची व्यवस्था का नाही दुरुस्त होते किंवा त्याबाबत तुमचं काय मत आहे?
हो होतात नाही. पण आता काही ते काय म्हणतात, घर फाळ्या घेऊन जातात आमच्याकडून, सगळं हे नेतात. पण हे घर आता काही संडास टाके जे काढले आहेत त्याच्यामध्ये एक एक हातसुद्धा बुडू शकत नाही. ती घाण सगळी संपूर्ण वर येते आणि सगळी ती घाण आल्याच्यानंतर हे सगळे मच्छर बिच्छर सगळे घराने शिरतात. आणि काही नाही आहे उपडा करायच्या कृपेने आमच्या मुलांना काही धोका, पण सगळ्या आवाट्यातनी तसंच आहे. आता आमच्याकडे चंबर आहे बघा, अशी घाण वर आले, सगळे किडे वर आलेत. आम्ही किती वेळ तक्रार केली तर कोणी दखल घेत नाही.
अहो फक्त बुजुर्गच नाही तर ज्या लहान मुलांना तुमच्या राजकारणातला रस सुद्धा माहिती नाही त्या लहानग्यांनी व्यक्त केलेल्या अपेक्षा झोपेचं सोंग घेऊन झोपलेल्या राजकारण्यांचे बंद असलेले डोळे उघडणाऱ्या ठरल्या. पा लाखे वस्तीतील बच्चे कंपनी नेमकं काय म्हणते?
लाखे वस्तीत आहे. हे आमचे लहान मित्र लाखे वस्तीत मला भेटलेत, तर मित्रांबरोबर जरा म्हटलं ऑन कॅमेरा गप्पा मारू. मित्रांनो, मला एक सांगा रे, हे मागे ना एक गार्डन उभं केलं आहे, ते बंद आहे, तुम्हाला वाटत नाही सुरू व्हावं?
हो. आम्हाला गार्डन खेळायला हवं.
वा, मग ते बंद आहे ना रे, ते सुरू झालं पाहिजे असं वाटतं ना रे?
हो.
हा, पण मला एक तू सांग बाबा, मग आता तुम्ही काय खेळता, कुठे जाऊन खेळता?
गल्लीत.
हां, काय खेळता?
आम्ही बॅट बॉल, हे सायकलने, परत ना लपाछुपी, पकडापकडी.
बरं, पण हे कधीपासून बंद आहे आता? म्हणजे तू काय सांगू शकतो तू कधीपासून, म्हणजे तुझ्या जन्मापासून बंद आहे की कसं काय?
आधी चालू होतं ते, आम्ही आधी इकडे यायचो खेळायला, मग आता आम्ही येत नाही इकडे.
हां, मुलांची अपेक्षा आहे हो, निदान आता तरी काय तुम्हाला काय सांगणार, प्रश्न आहे. बघू बाळा, तू काय सांगशील रे, गार्डन सुरू झालं पाहिजे ना?
गार्डन सुरू व्हायलाच पाहिजे. आम्हाला आम्हाला ऊन ऊनही लागतं आणि झोप आणि आणि ना झोप पाच वाजता खेळायला मिळत नाही का प मुलगे म्हणतात की खेळू नका, गार्डनमध्ये जावा. गार्डनमध्ये इथे साप आला आहे म्हणून आम्ही जात नाही खेळायला.
बरं, साप आलाय,
हो, इथे येतात, उन्हाचे येतात, उन्हाचे येतात इकडे.
इथे
मग इथं घाण पण खूप आहे ना रे.
हो.
क- क- काय?
आणि तिथे तिथे एक साप आला आहे.
हां हां, बरं, पण अरे पण इथं ते घाण आहे.
आणि रात्रीचं नाही ते भूत असतो.
काय सांगतो? नाही रे, भूतबीत असं काय नसतं, समजलं का?
आम्ही इथे आम्ही नाही येत नाही भेर, आमचे बाबा देत नाही.
हा, नाही नाही, भूतबीत असं काय नसतं, मी पण सांगतो तुला. आम्ही एवढ्या आता रात्रीचे फिरतो, कुठं भूतं दिसतात आम्हाला? आपणच भूत व्हायचं की आपल्या समोर समोरचा येणारच नाही, अशा पद्धतीचं महाभूत आपण झालं पाहिजे. आलं लक्षात? काय बोलतो समजतं का? बरं, इथे एकूणच ती सगळी ड्रेनेज सिस्टीम म्हणजे ते सांडपाणी आहे ना घाण, हे हे बघ, हे इथं दिसतंय बघ, हे सगळं घाण, ह्याच्यावर मच्छर वगैरे असते ना?
हां, हो असतात, थोडे थोडे असतात.
हा,
हो, इथे साप तीन येतात.
ओके. हे तू काय सांगशील रे, गार्डन झालं पाहिजे सुरू?
हो.
हम्म,
गार्डन सुरू अरे की तिथे साप आला होता आणि गा ना काय जाऊन येतं आणि गार्डन ना खेळायला पाहिजे होतं.
हम्म. बर, हा तू बोल, काय बोलायचं?
आम्हाला सर खूप गार्डन गार्डन गार्डनमध्ये ना खेळायला खूप आवडतं. पहिल्यांदा आपण ना गार्डन सोडून ना कुठेच जायचं नव्हतो.
हां, मग गार्डन बंद झालं आणि मग उगाच इकडे तिकडे फिरावं.
हो. हो.
बरं, काय ना, मी जे सुरुवातीपासून बोलतोय.
हे तुम्ही जरा सुरुवात करा ना, हे जरा चालू करा, आम्हाला खेळायला हवं.
हां. हो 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 बाळा, नक्की.
जे पाळणे तीन आहेत ना आणि घुसरगंडी तीन आम्हाला खेळायला.
हां
आम्ही पहिलं ना खूप यायचो इथे.
हा ना,
हो.
आम्ही पहिल्यांदा गावात गेलेलो खेळायला.
हां, क्या बात आहे.
खरंच ना, चिमुकल्यांच्या मनात काय आहे ना ते चिमुकलेच सांगू शकतात. काय राजकारण नसतं हो यांच्या मनावर. ह्या पोरांना काय राजकारण समजणार? लहान मुलं आहेत. कितवीत आहात रे बाळांनो तुम्ही? तू कितवीत आहे?
मी दुसरी.
तू काय सांगतो?
मी बाळवाडी.
नाव कसं तुझं?
गोविंद लखन पाटील.
तुझं रे?
श्रेया रामा पाटील.
बरं, तू कितवीत आहे बाळा?
चौथी.
नाव काय तुझं?
गिरीश रामा पाटील.
वा, तू कितवीत आहे?
मी पाचवी.
पाचवीत नाही रे,
नाही, पहिली पहिलीत आहे.
पहिली पहिली.
पहिलीत आहे. हा, नाव काय तुझं?
वेदांत.
हा. लहान बालकं आहेत, लहान बालकांची इच्छा आहे लाखे वस्तीतलं हे गार्डन सुरू व्हावं. तुमचं राजकारण काय बोलणार तुम्हाला, ठेवा बाजूला. लाखे वस्तीचा, लाखे समाजाचा वापर फक्त राजकारणासाठी न करता त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत या बालकांच्या, लहान मुलांच्या, चिमुकल्यांच्या चिमुकल्यांच्या मनात नेमकं काय आहे kokanshahi जाणून घेतं, हे कुठंतरी दूर झालं पाहिजे, गार्डन सुरू झालं पाहिजे. एवढी साधी सरळ अपेक्षा या लहान बालकांची. फक्त राजकारणासाठी लाखे वस्तीचा वापर करणाऱ्यानो, इतक्या वर्षात त्या लाखे वस्तीतील या समस्यांबाबत तुम्ही का भूमिका घेतली नाही? पुढे जाऊन पंचवीस सोडा, अजून पन्नास घरं द्यावं त्यांना बांधून. ते मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल होत आहेच मागील कित्येक वर्षांपासून. आम्ही सगळे टोळे लावून बसलो त्या हॉस्पिटलच्या उभारणीकडे. त्यामुळे हवेतील गोष्टी सत्यात उतरतील तेव्हा उतरतील, पण आता जे आहे ते तरी धड करा ना. आम्ही असं थेट बोलतो म्हणून आम्ही वाईट असू भले, पण पत्रकार म्हणून, माध्यम म्हणून आम्हाला फक्त विकासाची भाषा समजते. बाकी तुमचं राजकारण गेलं चुलीत. लाखे वस्तीचा वापर फक्त राजकारणासाठी करण्याऐवजी त्यांना सोयी सुविधा द्या, त्यांच्या हाताला रोजगार द्या. दहा पंधरा लोकांना त्या नगर परिषदेत कंत्राटी सफाई कर्मचारी म्हणून जॉब देत असताना इतरांचा सुद्धा विचार करा. kokanshahiच्या ग्राउंड झिरो रिपोर्ट मध्ये ऑन कॅमेरा आलेलं सत्य तुम्ही कुणीच नाकारू शकत नाही. निदान आता तरी त्या लाखे वस्तीला तुमच्या राजकारणापासून दूर ठेवा आणि विकासाची गंगा त्या वस्तीत सोडा, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.